आज आपण इयत्ता नववी गणित भाग 2 मधील सराव संच 3.1 मधील 6 ते 10 ही राहिलेली उदाहरणे सोडवणार आहोत. या आधीची उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. सहावं उदाहरण आहे, आकृतीमध्ये रेषा AB समांतर रेषा DE आहे. दिलेल्या मापांवरून कोन DRE व कोन ARE ची मापे काढा. AB समांतर DE अशा दोन रेषा दिलेल्या आहेत आणि आपल्याला DRE म्हणजे या कोणाचं आणि ARE या इथल्या कोणाचं माप काढायचं आहे. आता पहा, रेषा AB समांतर रेषा DE व AD ही छेदिका हे आपल्याला उदाहरणात दिलं आहे. D आणि AD समांतर आहेत आणि AD ही यांची छेदिका आहे. आता कोन ABD बरोबर ADE. पहा, BAD म्हणजे हा कोन आणि ADE हा कोन, हे कोन व्युत्क्रम कोन आहेत एकमेकांचे. कसे पहा, व्युत्क्रम कोन कसे असतात, झेडने. हा पहा, असा हा झेड जो तयार झाला आहे, हा झेड, त्यातला हा कोन आणि हा कोन हे दोन व्युत्क्रम कोन आहेत एकमेकांचे. म्हणून मग A 70 असेल तर हा सुद्धा 70 असेल, कारण व्युत्क्रम कोन एकरूप असतात. समांतर रेषा आणि छेदिकाच्या गुणधर्मानुसार हे व्युत्क्रम कोन एकरूप आहेत, म्हणून मग हा कोन आणि हा कोन एकरूप झाला तर आपल्याला या कोनाचं माप मिळालंय. या कोनावरून आपल्याला इथल्या कोनाचं माप काढता येईल. कसं, तर हा या त्रिकोणाचा हा बाह्य कोन आहे आणि बाह्य कोनाचं माप ह्या दोन कोणांच्या बेरजे इतकं असतं. मग याचं माप मिळालं, याचं तर माहिती आहे, या दोन कोणांच्या बेरीज केली तर याचं माप आपल्याला मिळेल. मग पहा, ADE हा 70 अंशाचा, कारण तो आहे BADचा व्युत्क्रम कोन. मग ADE याचं माप आपण घेतलं 70 अंश. आता ARE हा त्रिकोण RDEचा बाह्यकोन आहे. आताच आपण पाहिल्याप्रमाणे हा कोन या त्रिकोणाचा बाह्यकोन आहे. मग दूरस्थ आंतरकोनांच्या प्रमेयानुसार आताच आपण पाहिल्याप्रमाणे या D कोणाचं माप अधिक E कोणाचं माप बरोबर या R कोणाचं माप होईल, ERAचं माप होईल. म्हणून आपण इथं लिहिलंय ARE बरोबर RDE अधिक DER. D अधिक E या कोणाचं बेरीज करून या R कोणाचं माप होणार आहे, कारण दूरस्थ आंतरकोणांचं प्रमेय आहे की बाह्य कोणाचं माप हे दूरस्थ आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. मग यांची माप आपल्याला माहिती आहेत. याचं 70 अंश आत्ता आपण काढलं, याचं 40 अंश आपल्याला आकृतीत दिलं, ते आपण यात सूत्रामध्ये टाकलं. हा याचं माप माहीत नाही, हा आहे तसा लिहून घेतला. आणि 70 अंश अधिक 40 अंश बरोबर 110 अंश.
आपल्याला AREचं माप मिळाले, त्याला आपण दिले 1. आता या कोणाचं माप काढलं, या कोणाचं माप काढायचं राहिले. आता पहा, हे एका रेषेवर आहेत ते, म्हणजे हे रेषीय जोडीतील कोन आहेत आणि रेषीय जोडीतील कोणाच्या मापांची बेरीज असते 180 अंश, म्हणून या कोणाचं माप माहिती असेल तर या कोणाचं माप आपल्याला काढता येते. कसं पहा, ARE अधिक DRE बरोबर 180, कारण रेषीय जोडीतील कोणाच्या मापांची बेरीज असते 180 अंश, ते आहेत रेषीय जोडीतील कोन, आपण त्याला कारण दिले. याचं माप आपल्याला माहिती आहे, आपण आता काढले 110, अधिक याचं काढायचं म्हणून आहे तसं लिहून घेतला 180 आहे तसे. आता हा इकडे ठेवला 110 इकडे घेतले, 180 मधून 110 वजा केले आणि DREचं माप मिळालं आपल्याला 70 अंश. सातवा प्रश्न आहे, त्रिकोण ABC मध्ये कोन A व कोन B चे दुभाजक बिंदू O मध्ये छेदतात. जर कोन C 70 तर AOB चे माप काढा. C कोन 70 अंशाचा दिला आहे, हे दोन आहेत आपल्या कोणाचे दुभाजक, हा आहे A चा आणि हा आहे B चा. आता आपल्याला काढायचे AOB, AOB म्हणजे या कोणाचं माप आपल्याला काढायचं आहे. आता पहा, कोन CAB बरोबर 2x, CAB हे दुभाजके म्हणजे दोन सारखे भाग झालेले आहेत, म्हणजे हा एक एक्स मापाचा आणि हा एक एक्स मापाचा, म्हणजे पूर्ण एचं माप किती आहे 2x आणि पूर्ण बीचं किती माप आहे 2y, कारण हा पण दुभाजक आहे. आता आपण इथं तसं लिहिलंय CAB बरोबर 2x आणि CBA बरोबर 2y, याला आपण 1 नंबर दिलाय. आणि त्रिकोण ABC मध्ये कोन A व कोन B चे अनुक्रमिक किरण AO व किरण BO दुभाजक आहेत हे आपल्याला दिलं आहे. हे दोन दुभाजक आहेत हे आपल्याला उदाहरणात दिलं आहे. म्हणून CAO बरोबर BAO बरोबर X. पहा, CAO आणि BAO म्हणजे हा कोन आणि हा कोन सारख्या मापाचे आहेत आणि त्याचं माप किती आहे एक्स एक्स आहे. हे आपण इथं लिहिलंय, त्याला आपण 2 नंबर दिलाय. तसंच इकडचं पण केलंय आपण, CBO आणि AOB हे दोन कोन सारख्या मापाचे आहेत आणि त्यांचा माप किती घेतले आपण वाय अंश वाय अंश, हे आपण इथं लिहिलंय, त्याला 3 नंबर दिलाय. आता कोन सी आपल्याला 70 अंशाचा आहे असं दिलेलं आहे, हा सी कोन 70 अंशाचा आपल्याला उदाहरणात सांगितलेला आहे. आता कोन सी अधिक कोन CAB अधिक CBA बरोबर 180 अंश. आता पहा, हा सी कोन पूर्ण, हा ए कोन पूर्ण आणि हा बी कोन पूर्ण या मोठ्या त्रिकोणामध्ये या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते 180 अंश असं आपण इथं लिहिलंय.
त्रिकोणाच्या कोणांच्या मापांची बेरीज. आता सीचं माहिती आहे 70 अंश. आता पूर्ण ए कोणाचं माप किती असेल? अर्ध्या ए कोणाचं माप एक्स दिलेलं आहे, म्हणजे पूर्ण ए कोणाचं माप आहे 2x, म्हणून 2x. बी कोणाचं पूर्ण बी कोणाचं माप किती असेल? इथं वाय आणि इथं वाय म्हणजे हे 2y, इथं आपण 2y, हे 1 व 4 वरून आपण घेतलंय. 1 काय म्हणलंय आपण 1 व 4 वरून. आता पहा 70 अंश 2x 2y आणि 180. पूर्ण या समीकरणाला आपण 2ने भागले. 70ला 2ने भागलं 35, 2xला 2ने भागलं तर फक्त x राहिला, 2yला x 2ने भागलं तर फक्त y राहिला, 180ला 2ने भागलं तिथं राहिले 90. दोन्ही बाजूंना आपण 2ने भागले. आता x अधिक y इकडं आणि हे 35 आपण इकडे घेतले, 35 इकडे अधिक होते, 90 मधून ते वजा झाले आणि x अधिक y ची बेरीज किती आली आपली 55 अंश. याला आपण दिले क्रमांक 5. आता त्रिकोण AOB मध्ये आता हा जो AOB हा छोटा त्रिकोण आहे याच्यामध्ये आपण तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज करणार आहोत. हा एक, हा एक आणि हा एक. पहा त्रिकोण AOB मध्ये कोन AOB अधिक OAB अधिक OBA बरोबर 180. त्रिकोणाच्या कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून छोट्या त्रिकोणाचे आपण हे सगळे कोन लिहिलेत आणि त्याची बेरीज मांडली 180 अंश. आता AOB आपल्याला माहीत नाही किती आहे, तो आपल्याला काढायचा आहे. हा AOB x आहे आणि BOBA OAB x आहे आणि OBA हा y आहे, म्हणून आपण त्याची किमती याच्यात टाकल्या आहेत. आता हा आहे तसा मांडून घेतला. x अधिक y या समीकरणाचं उत्तर आपल्याला 5 मध्ये मिळालं आहे. x अधिक y बरोबर 55 अंश, ते आपण x अधिक yच्या ऐवजी 55 अंश घेतलं आणि हा 180 आहे तसे. इथं आपण कारण दिले 5 वरून AOB आहे तसा. हे 55 आपण इकडे घेतले बरोबर चिन्हाच्या, 180 मधून ते वजा झाले कारण ते इकडे अधिक होते. AOBचं माप आपल्याला किती मिळालं 180 वजा 55 बरोबर 125 अंश. आणि AOBचंच आपल्याला माप काढायला सांगितलं होतं, AOB ते माप मिळाले आपल्याला 125 अंश. आठवा प्रश्न आहे, आकृतीमध्ये रेषा AB समांतर रेषा CD आणि रेषा PQ ही त्यांची छेदिका आहे. किरण PT आणि किरण QT हे अनुक्रमे कोन BPQ व कोन PQD चे दुभाजक आहेत. तर सिद्ध करा की कोन PTQ बरोबर 90 अंश. कोन PTQ म्हणजे हा इथला जो कोन आहे तो 90 अंशाचा आहे, काटकोन हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. कोन BPQ बरोबर 2x व कोन DQP बरोबर 2y.
हा कोन 2x आहे आणि हा कोन 2y आहे, हे आपण 1 मध्ये मांडले. आता BPQचा PT हा दुभाजक आहे, हे दिलं आहे आपल्याला. हा PT हा याचा दुभाजक आहे, आपल्याला उदाहरणात दिला आहे. म्हणून मग हे x आणि हे x, हा कोन आणि हा कोन दोन्ही x x मापाचे आहेत असं आपण खाली लिहिले पहा. BPT बरोबर कोन QPT बरोबर x, दोन्ही हे x मापाचे आहेत, समान मापाचे आहेत असं आपण 2 मध्ये लिहिलंय. नंतर हा सुद्धा QT या कोणाचा मोठ्या कोन Qचा दुभाजक आहे, म्हणून आपण PQT आणि TQD हे दोन्ही YY मापाचे आहेत हे आपण 3 मध्ये लिहिलंय. DQT बरोबर कोन PQT बरोबर Y अंश. आता रेषा AB समांतर रेषा CD आणि रेषा PQ ही त्यांची छेदिका आहे हे आपल्याला दिलेलं आहे उदाहरणामध्ये. AB आणि CD आणि ही PQ त्यांची छेदिका आहे, म्हणून मग BPQ अधिक DQP बरोबर 180 हे दोन्ही आंतरकोन होतात. कोणते पहा, BPQ आणि PQD हे जे दोन कोन आहेत याचा आपण x x अंश मानले माप आणि याचं YY, ते दोन्ही आंतरकोन आहेत आणि यांच्या मापांची बेरीज येते 180 अंश. मग याचा आपण मानले 2x, एकाचं x होतं म्हणून पूर्ण कोणाचं किती येईल 2x, याचं मानले 2y आणि हे यांची बेरीज मानली 180 अंश. आता दोन्ही या पूर्ण समीकरणाला 2ने आपण भागले, इथं 2ने भागले तिथं राहिला x, इथं 2ने भागले इथं राहिला फक्त y, 180ला 2ने भागले तर आले 90. याला आपण नंबर दिलाय 4. आता त्रिकोण PTQ मध्ये आता पहा, हा जो छोटा इथं त्रिकोण एक तयार झालाय त्या त्रिकोणामध्ये आपल्याला या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज मांडायची 180 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. या त्रिकोणाचे आपण तिन्ही कोन लिहिले आणि त्यांची बेरीज लिहिली 180 अंश, कारण त्रिकोणाच्या कोणांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. आता हा PT कोन PTQ कोन आपल्याला माहीत नाही, तो आहे तसा लिहिलाय. याचं माप आपण x आपल्याला दिलेलं आहे, याचं y आकृतीमध्ये दिलेलं आहे आणि हे यांची बेरीज येईल 180 अंश. आता हा आहे तसा x अधिक y हे समीकरण आपल्याला इथे 4 मध्ये त्याची किंमत मिळाली आहे 90 अंश. या x अधिक y बरोबर मध्ये हे काढून आपण इथं टाकले 90 अंश, कारण आपल्याला याची किंमत मिळालेली आहे. हे 180 आहे तसे. आता PTQ बरोबर हे 90 इकडे घेतले, 180 मधून 90 वजा झाले आणि PTQचं माप मिळालं आपल्याला 90 अंश आणि PTQचं माप 90 अंश आहे हे आपलं सिद्ध झालं की तो 90 अंशाचा आहे, तो काटकोन आहे.
नवं उदाहरण आहे, आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून कोन ए, बी आणि सी यांची मापे काढा. त्रिकोण दिला आहे आपल्याला इथे एक, ए, बी आणि सीचं माप आपल्याला काढायचं आहे. आकृतीवरून कोन बीच्या विरुद्ध कोनाचे माप 70 आहे, विरुद्ध कोनाचे माप समान असतात म्हणून बी कोनाचं माप पण 70 आहे. आता कोन बीच्या विरुद्ध कोन आहे हा इथं तो आहे 70 मापाचा, म्हणजे बीचं माप सुद्धा येईल 70 अंश. याला आपण 1 नंबर दिलाय, बीचं माप आपल्याला समजलं. आता सीच्या लगतचा कोन आहे 100 मापाचा, मग हे रेषीय जोडीतील कोन होतील. आता सी याच्या लगतचा कोन आपल्याला दिलाय 100 अंशाचा, मग सीचं माप आपल्याला काढता येईल कारण हे रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यांच्या मापांची बेरीज असते 180 अंश, म्हणून कोन सी अधिक 100 अंश बरोबर 180 अंश. सी आहे तसा 180 मधून 100 वजा केले, सीचं माप मिळालं 80 अंश, याला आपण नंबर दिला 2. आता ए बी सी यांच्या मापांची बेरीज किती येईल 180, कारण या त्रिकोणाची तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज असते 180. एचं माप आपल्याला माहीत नाही आहे तसं मांडून घेतला, बीचं माप 70 अंश आपण काढलं, सीचं 80 अंश आपण काढलं आणि यांची बेरीज मांडली 180 अंश. ए आहे तसा 70 आणि 80 150, इकडं 180 आहे तसे. आता ए आहे तसा हे 150 इकडे घेतले तर 180 मधून ते वजा झाले, इथं अधिक होते म्हणून, आणि ए कोणाचं माप मिळालं आपल्याला 180 मधून 150 गेले तर 30 अंश. तिन्ही कोणाची मापे आपल्याला मिळाली आहेत. ए कोणाचं 30 अंश, बी कोणाचं 70 अंश आणि सी कोणाचं मिळालं आहे 80 अंश. दहावं आणि शेवटचं उदाहरण, आकृतीमध्ये रेख DE समांतर रेख GF आहे. किरण EG व किरण FG हे अनुक्रमे कोन DEF व कोन DFM या कोनाचे दुभाजक आहेत. तर सिद्ध करा की एक पहिला आपल्याला सिद्ध करायचे आहे की कोन DEF बरोबर कोन EDF आणि दुसरं EF बरोबर FG. आता समजा कोन DFM आपण म्हणलं 4x, याला नंबर दिला 1. मग कोन DFMचा किरण FG हा दुभाजक आहे, हा FG या पूर्ण कोनाचा दुभाजक आहे, म्हणून हा एक एक कोन किती किती मापाचा होईल, पूर्ण 4x असेल तर हा एक 2xचा आणि हा एक 2xचा होईल, म्हणून आपण 2x 2x हे दोन्ही कोन मांडून घेतले आणि त्याला 1 वरून नाव दिले, कारण पूर्ण 1 मध्ये आपण पूर्ण कोन 4xचा मांडला होता म्हणून दोन्ही कोन 2x 2x मापाचे होतील, याला आपण 2 नंबर दिला. आता DE समांतर रेख GF व रेख EM ही छेदिका. आता पहा DE आणि GF या समांतर रेषा आहेत आणि EM ही त्यांची छेदिका जर आपण मांडली <coughs> तर कोन DEF बरोबर कोन FG हे दोन संगत कोन आहेत म्हणून ते एकरूप होतील. DEF आणि MFG हे दोन कोन संगत कोन होतील म्हणून मग आपण त्यांना एकरूप मानले. आणि DEF 2x आहे म्हणून मग DEFचा किरण EG हा दुभाजक आहे. DEFचा EG हा दुभाजक आहे म्हणून मग हा जर 2x असेल पूर्ण, हा 2x आपल्याला मिळाला आणि हा 2x असेल तर मग हा एक कोन x मापाचा आणि हा एक कोन x मापाचा होईल. पूर्ण 2x असेल तर हा x आणि हा x मापाचा होईल असं आपण मानलंय 3 वरून. आणि हे दोन कोन मग x मापाचे म्हणजे समान मापाचे आहेत हे आपलं सिद्ध झाले. हे आपल्याला 1 मध्ये सिद्ध करायचं होतं. आता दुसरं आपल्याला सिद्ध करायचं आहे, त्यासाठी आपण MFG हा त्रिकोण GEFचा बाह्यकोन आहे. पहा मांडलंय MFG बरोबर EFG अधिक EGF दूरस्थ आंतरकोनांच्या प्रमेयावरून. आता याचं माप 2x आहे, हे आधी आपण काढलंय, याचं माप x आहे आणि याचं माहीत नाही म्हणून आपण आहे तसा लिहून घेतलाय. आता कोन EGF आहे तसा, हे x आहे तसे, हे 2x मधून हे x वजा झाले तर खाली राहिला फक्त x. आणि त्रिकोण EGF मध्ये आणि मग हे दोन या त्रिकोणामध्ये हे दोन कोन एकरूप आहेत 4 व 6 वरून, आणि मग एकरूप कोणासमोरील या दोन बाजू आहेत म्हणून ह्या दोन बाजू एकरूप आहेत असं आपण सिद्ध केलंय. मग आज आपण सराव संच 3.1 पूर्ण सोडवला. यानंतरचे सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.